मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी ह्या रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा प्रिया तेथे जाते आणि पूर्णाजींच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणते, माझ्यामुळे तुला आज खूप त्रास झाला ना, उगीच मी त्या अर्जुन सायलीच्या पाठीमागे गेले आणि पिऊ देत ना गं तिला दारू, वेडे चाळे करू देत, सुभेदारांच्या नावाला काळं फासू देत, मला तरी काय करायचंय, असं म्हणून प्रिया पूर्णाजींना सायली विरोधात आता पुन्हा एकदा भडकवू लागते. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की असं का बोलतेस बाळा, तू ह्या घराची एवढी काळजी करतेस कारण असणाऱ्या सर्व माणसांवर तुझं खूप प्रेम आहे. हे आता प्रिया म्हणते, म्हणूनच मला सर्वांची खूप काळजी वाटते. तुला माहीत नसेल पण आश्रमात सुद्धा ही सर्वांना अशीच त्रास द्यायची, कुणाला सुखात कधी जगू दिलं नाही. त्यावेळी पूर्णाजी तिला समजावतात, तू त्रास करून घेऊ नकोस, आपण हा विषय इथेच बंद करू, कारण अर्जुन काही ऐकणार नाही, नुसते वाद वाढत जातील. तेव्हा प्रिया म्हणते, मलाही वाद नकोच आहे पूर्णाजी, मी आता निघू का, कारण मी थेट इथेच आले होते, बाबा घरी वाट पाहत असतील. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, जरा नीट जा. प्रिया हो असं म्हणून पूर्णाजींचा निरोप घेऊन तेथून बाहेर जायला निघते. आता कल्पना तिला आवाज देते तर प्रिया खूप घाबरते आणि म्हणते, मामी घाबरले ना? कल्पना विचारते, तू घाबरण्यासारखं काही केलंय का? तर अस्मिता देखील आता दाराच्या पाठीमागे उभी राहून कल्पना नक्की काय बोलतीये प्रियाला हे सर्व ऐकू लागते. आता प्रिया खूपच घाबरते, ती म्हणते, घाबरण्यासारखं मी काहीच केलं नाही. त्यावेळी कल्पना म्हणते की काय गं, सायलीचा जो व्हिडिओ तू पूर्णाईंना दाखवला त्यामागे तुझा तर हात नाही ना? आता खोटं खोटं हसत प्रिया म्हणते, माझा काय संबंध असणार त्या व्हिडिओशी मामी. कल्पना म्हणते, या अगोदरही तू अर्जुन आणि सायलीचा सुखी संसार मोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी तुला माफ केलं होतं, परंतु प्रतिमा आणि रविराज भाऊजींची तू मुलगी आहेस, म्हणूनच ही पुण्याई तुला खूप दिवस पुरणार नाही. तेव्हा तुला शेवटचं सांगते, हे जे असले प्रकार आहेत ना ते अगोदर बंद करायचे. त्यावेळी प्रिया म्हणते, कल्पना मामी तुझ्याकडून कसला तरी गैरसमज होतोय, मी हे काहीही केलेलं नाहीये. तेवढ्यातच तेथे अस्मिता येते आणि म्हणते, मम्मा अर्जुन जसं तन्वीला ब्लेम करतो तसं तू करू नकोस ना, खरंच तन्वीने काही केलं नाही, मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. ती कल्पना हसतच म्हणते, वा, दरोडेखोराचा साक्षीदार कोण तर चोर, असं म्हणून ती अस्मिताला सांगते, तू ह्या सर्वांपासून लांबच राहा. असं म्हणून कल्पना आता आतमध्ये जाते. त्यावेळी अर्जुन घरातील सर्वांना आवाज देत तेथे येतो. त्यावेळी पूर्णाजी कुठे आहे असं अर्जुन विचारतो. तेव्हा कल्पना म्हणते, अरे का पण? त्यावेळी आता सायली म्हणते, आम्ही सर्वांसाठी भेटवस्तू आणल्या आहेत माथेरानवरून. तेव्हा अस्मिता म्हणते की माझ्यासाठी काय घेऊन आलास? पूर्णाजी आल्याशिवाय मी कुणाला काही दाखवणार नाही असं आता अर्जुन म्हणतो. तर प्रताप मग विचारतो, काय रे तिकडे जाऊन तुला हे कसं सुचलं? आता अस्मिता जोरात पूर्णाजींना आवाज देते की लवकर इकडे ये. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं हो हो, कल्पना तिकडून आवाज देतीये, तू इकडून नक्की चाललंय काय? अश्विन म्हणतो की अगं आपल्यासाठी दादाने तिकडून गिफ्ट आणले आहेत. तेव्हा मी काहीच गिफ्ट घेतलं नाही, ही आयडिया फक्त तुमच्या वहिनीची आहे, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी लक्षात ठेवून सायलीने ही शॉपिंग केली आहे. आता अर्जुन सायलीला सर्वांसाठी ते गिफ्ट द्यायला सांगतो. सायली आता पूर्ण आजींकडे जाते आणि त्यांना म्हणते की हे गिफ्ट म्हणजे काठी ही तुमच्यासाठी आणली आहे, तुम्हाला चालताना त्रास होतो आणि पावलं देखील सुचतात म्हणून. त्यावेळी आता पूर्णाजी सायलीकडे पाहत पण नाही. कल्पना म्हणते, वा छान सायली, खूप मस्त गिफ्ट आणलंस आणि याची गरजसुद्धा होती. तेव्हा सायली म्हणते, घ्या ना पूर्णाजी. पूर्णाजी म्हणतात, नको, मी उगीच कुणाकडूनही गिफ्ट घेतच नाही. अर्जुन आता पूर्णाजींजवळ जाऊन बसतो, तिला स्वीट हार्ट वगैरे म्हणतो आणि म्हणतो, माझ्यासाठी तरी घे ना. तेव्हा पूर्णाजी आता सायलीकडून ती काठी घेतात. खरं तर त्यांना खूप आनंद झालेला असतो, कारण सायली सर्वांना अगदी प्रेमाने ते गिफ्ट देत असते आणि सर्वांना सायलीने घेतलेली ती गिफ्ट आवडतात देखील, अगदी अस्मिताला पण. तेव्हा आता पूर्णाजी सायलीकडे पाहून गालातल्या गालात हसत असतात. ही गोष्ट अर्जुनला समजते. इकडे अर्जुन आता रूममध्ये येतो आणि आल्यानंतर तो स्वतःला आरशात पाहतो. सायलीच्या विचारांमध्येच रमलेला असतो. अगदी रोमॅन्टिक होतो आणि म्हणतो, मिसेस सायली, तुम्हाला एक सांगू का, मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. असं म्हणून तो जोरात ओरडतो, I love you Mrs Sayali, आणि एकटाच नाचत असतो. त्याला खूप आनंद झालेला असतो. तर तो बेडवर जातो आणि तेथे असलेलं सर्व सामान अस्ताव्यस्त करतो, उशा इकडे तिकडे टाकतो आणि I love you Mrs Sayali असं म्हणत असतो. त्यानंतर सायलीच्या बांगड्या तो हातात घेतो आणि त्यांचा आवाज करत त्या बांगड्यांवरून हात फिरवत मी तुमच्या प्रेमात पडलो मिसेस सायली असं पुन्हा पुन्हा म्हणत असतो. तो त्या बांगड्यांचा किस देखील घेतो. मग पुढे जातो, त्याला तिची पर्स दिसते. तो त्या पर्सवरून हात फिरवतो. ती पर्स जवळ घेत तिचा किस घेत तो पुन्हा I love you Mrs Sayali, मी तुम्हाला कसं सांगू की मी तुमच्या खूप प्रेमात पडलोय. तर सायलीच्या प्रेमामध्ये तो पूर्णपणे वेडापिसा झालेला असतो. दुसरीकडे साक्षी चैतन्याचं घर साफ करत असते आणि म्हणते, चैतन्य अरे किती धूळ आहे इथे. त्यावेळी चैतन्य म्हणतो, अगं तुला घर साफ करण्यासाठी आत्ता रात्रीचा मुहूर्त सापडला का, उद्या सकाळी केलं असतं ना. त्यावेळी साक्षी म्हणते, अरे चैतन्य, घरात किती धूळ आहे, मला आपल्या घरात असा कचरा झालेला अजिबात आवडणार नाही. त्यावेळी चैतन्य तिच्याकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, काय म्हणालीस तू, आपल्या घरात? मी एवढी वर्ष झाले या घरात राहतो. इकडे अर्जुन हा कपाटातून एक ब्लँकेट काढतो आणि सायलीची उशी पण. तो ते ब्लँकेट अंगावर घेतो आणि सायली समजूनच त्या उशीला जवळ घेत म्हणतो, सायली तुम्हाला कसं सांगू, मी तुमच्या खूप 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 प्रेमात पडलोय. असं म्हणून तो स्वतःलाच सांगतो की जरा हळू, कारण हे सर्व आपल्याला गुपित ठेवायचं आहे. आता इतक्यात सायलीला कळायला नको या विचाराने तो आपला गप्प बसतो.
आणि म्हणतो की खरंच चैतन्य म्हणत होता ना ते बरोबर होतं, कारण मी सायलीच्या प्रेमात पडलोय हे तो मला पुन्हा पुन्हा सांगत होता. आता त्याला ही गोष्ट अगोदर सांगायला हवी असं म्हणून तो चैतन्याला कॉल करतो. इकडे चैतन्याला समजतं अर्जुनचा कॉल आलाय म्हणून तो रिसीव्ह करणार तितक्यातच साक्षी घाबरते आणि पडण्याचं नाटक करते. तेव्हा चैतन्य कॉल रिसीव्ह न करता पटकन तिला आपल्या मिठीत घेतो. त्यावेळी आता तू पडली असतीस ना, जरा हळू साक्षी असं चैतन्य म्हणतो. तुला काही झालं तर नाही ना? ती म्हणते तुझ्या मिठीत असल्यावर, तू जवळ असल्यावर कसं मला काय होईल. इकडे सायली ही रात्रीची काम करत असते ते पाहून कल्पना आणि विमल म्हणतात, सायली तू आराम कर, प्रवास करून थकली असशील, त्यात मगाशी जो त्रास झाला तो वेगळाच. तेव्हा सायली म्हणते आई एवढं तर आवरून घेते. पण आता कल्पना ऐकायला तयार नसते. ती सायलीला जरा बाजूला घेऊन जाते आणि म्हणते सायली अगं तू आता आराम कर, तुला खूप त्रास झाला हे मी समजू शकते, कारण पूर्णाई तुला ओरडल्या, अगं माझ्यामुळेच हे सर्व काही झालं, मला माफ कर. तेव्हा सायली म्हणते तुम्ही असं का म्हणताय? कल्पना म्हणते हनीमूनच्या प्रकरणाबद्दल पूर्णाईंना काही माहीत नव्हतं ना, त्यामुळे त्या अगोदरच माझ्यावर चिडल्या होत्या. इकडे अर्जुन आता सायलीचं ब्लँकेट त्याचबरोबर ती उशी घेऊन आता स्वप्नात आता रंगून गेलेला असतो. तेवढ्यातच सायली तेथे येते आणि अख्ख्या रूमभर तो पसारा पाहते आणि अर्जुनवर खूप चिडत त्याच्याकडून पटकन ते ब्लँकेट हिसकावून घेते. तेव्हा अर्जुन म्हणतो काय चाललंय तुमचं हे? ती म्हणते किती पसारा घातलाय तुम्ही रूममध्ये, आता कोण आवरणार बरं, तुम्हाला काय हवं होतं सांगा बरं मला. त्यावेळी असं म्हणून ती ती उशी पटकन हिसकावून घेते. तो म्हणतो मिसेस सायली, मिसेस सायली. ती म्हणते काय? तेव्हा तो म्हणतो ही उशी मी ठेवतो असं म्हणून तो तिला तो पसारा आवरू लागतो. आता अर्जुन पण तिला मदत करतो, पूर्ण पसारा आवरू लागतो, एकदम रूम स्वच्छ करून टाकतो आणि सायलीकडे पाहतच राहतो. त्यावेळी आता सायली म्हणते अजिबात आता जागं राहायचं नाही, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, त्यामुळे झोपून घ्या, मी दिवे घालवते. अर्जुन फक्त हो म्हणतो. हे आता बेडवर जातात. सायली आता पटकन झोपून घेते. त्यावेळी अर्जुन तिच्याकडे पाहत म्हणतो मिसेस सायली. सायली झोपलेली असते ही गोष्ट त्याला समजते म्हणून तो तिच्याकडे एकटक फक्त पाहत राहतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन आता चैतन्याकडे चाललेला असतो, कारण त्याला सांगायचं असतं की माझं सायलीवर प्रेम आहे. पण आता चैतन्याच्या घरी गेल्यानंतर चैतन्य आणि साक्षी एकत्र मिठीत त्याला दिसतात, तेव्हा अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तर चैतन्य म्हणतो माझं साक्षीवर प्रेम आहे, मला तिच्याबरोबर लग्न करायचं आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.